हे बघा, कोलबे वेलबे दिले ना मी आता. आता सुरुवात करता गल टाकायला. बघा, मोठी आहे, कसली आहे बघा दणकी. बघू.
करती आहे.
करते आहे बघा, कसली कारली बघा.
ही बघा, ही खरबी दुसरी जात आहे.
दुसरी जात आहे.
हा, लांबडी आहे थोडी.
लांबडी आहे जात. ते गेली, गेली.
गेली, गेली.
विराजची गेली. ही बघा, मस्त आहे बघा.
नमस्कार मित्रांनो, मी विराज आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आलो उगरीवर. घरी आपल्याला आलता कंटाळा, तर बरा कुंजन आलता घरी, तर बोलतं गलाला जाऊ चल. तर गलाला आलो न करण पण आहे सोबत, तर तुम्हाला दाखवतो न चला. आधी कोलब्या धरू, नंतर गल टाकू. तर चला. हे बघा कसले चिखलांशी आलो न. ते पुरं आहेत. करण आहे त्या हाफ चड्डीवर. करण, चड्डी कशी आणलीस?
चड्डी बघू शकता, 150 रुपया, 150 रुपया.
कशी आहे चड्डी?
चड्डी कशी आहे?
हे बघा, कुंजन, कुंजन घरा आलता बोलवाला. चल बोलतं, कंटाळा आलाय. इथं आता बघू टाकून गल आपण. पाणी पण मस्त आहे. खरब्या लागतील आपल्याला जास्त करून. कारू खरब्या. टाइमपासला काय आपल्याला लागतील ना कुंजा? करण, काय तुझा म्हणणं आहे?
यो बघ, यो आमचा कांदा आहे, यो घेऊन जाऊ ते साईडला मोठे
आम्ही प्लॅनिंग पण करून आलो मस्त. का खांदा बांधलाय सोबत, नाही लागलं इथं तर खांदा घेऊन डायरेक्ट मोठे खाडीन जाऊ.
बघा, आता विराज गेलाय कोलब्या पकडायला.
कार्तिक करपाल.
करपाल करते करपाल.
ये खाली ये.
भेटतान कोलब्या. ही पिशवी घे.
वावान कोलब्या पलतात ना.
खाली चिखला नाही.
हे बघा, या खाली आपल्याला
या खाली बघा.
अशाच पाहिजे आपल्याला गलाला. काय भेटतील अशा?
चिखला वर ते साईडला.
इथं वाव आहे. मार. आल्या तर येतील.
वावान पातळ राहते.
नाही, सफा भाई.
बघा, वट लागलाय बघा आत्ताच. पाणी चाललंय बघा खाली.
तिकडे जाऊ कुंदा.
बघू तुला बा, आई त्या साईडला उरकून जाऊ.
इथे एक खड्डा आहे, इथे येतान कोलब्या बोलते. आले ना काय?
मासा आलाय. आणि इथे खड्डन मारते.
मासा आलाय. हे बघ, इथं खड्डा आहे एक.
बघा खड्डा.
गेली, गेली, गेली.
गेली. काय होता?
कोलबीच होती, बघू येते काय.
गेली.
चिखल घे जरासं. किती किती उडली?
वरती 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 बघ, धर धर धर.
हे आई.
ती बघ चिखलावर.
कुंजनला काय कोलबी भेट नाही. बाबा बाबा, उरली उरली उरली.
उरली उरली. गवली गवली. तुझे पाया बांधलेलं काय मी? ये खाली ये घे. बोट कापलाय तुझं. बघ सगळ्या करणीला उरता नाही बघ, हे बघ.
हे बघा, हे बघा, कसल्या आहेत बघा कोलब्या.
हे बघ, गवली गवली.
करणीला आहेत सगळ्या.
चिंबोरी आणि बघा कौरुशी.
बघू चिंबोरी. आईच्या गावात माझी चिंबोरी झाली असती आता.
चिंबोरी बघ. ही बघ चिंबोरी बघ.
चिंबोरी बघा, थांबा तुम्हाला दाखवते.
विराज, मी ते करण्याला बोलतील.
कसली पलते बघा ती.
हा.
5 किलोची होईल अंदाज.
ते करण्याला बोलतील.
अरे करणीलाच गवतीन.
ते करण्याला कधी बोलतील मग?
कोलब्या करणीला आहे. थांब, काय काही गडबड आहे काय? या बघ.
या बघा कसला येतात.
या करणीला येतं नाही बघा.
चिंबोरी आहे चावल.
ती काय जाय नाही पगोली ती यांची. धर. चल, इच्छा इच्छा वाट आहे ना पलटाला.
आयुष्याच्या पडली
कारण
मारी की तुम्हारी तुम्हार एक नंबर.
कुंजनला दिसल्यान कोलब्या. बघू आता.
पक्क्या दिसल्या.
पक्या दिसल्यान. यावाचा करप्या.
हे बघ, उरतान या ते खावण्याला जाऊन
हे बघा, हे बघा, उडतान बघा.
आली आली आली.
बाबा बा कसले आल्यान.
गेल्या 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 एक.
इकडे दे, मी भेटेल ते दे.
हा, तू येतो घे बाबा.
पटापट येतील, तू वागतानाच नेमकीन तुला. अरे
एकच आहे जे.
विराजनी चफा मारलेला, चिंबोरी आली न सांगते तो. बघू चिंबोरी.
कशी आहे बघा.
मस्त आहे साईज, सोरवागत नाही. आईच्या गावात चावली असते.
जयाचे खड्डे न्यावाची काय?
<laughs> चल, नको नको सोर, चल.
नको सोरू आपण आलो ना कोणाला.
चावली असती गाईज.
बारीक येतात.
एक एक येतान.
जमा करायला लागतील तशाच आता काय.
बघा खरबी बघा. विमानाचं तोंड वाटते हो.
आवऱ्या कोलब्या आहेत तर ते दिसत नाही.
नाही रे, बारीक येते म्हणून तसं तुला पळायला आणखी पाहिजे का कोलबी?
आणि सगळ्या चिंबोऱ्या बसवल्या आलाय बघा. ए आतकर, दररोजचा इथं पडलेला असते दररोजचा. सगळ्या चिंबोऱ्या बसवल्यान. आता सायकल घेऊन आलाय इथं, बघायला आलाय कोण आलाय कोण नाही.
हे कुंजना पक्क्या आहेत आणि बारीक आहेत.
आल्यान.
बारीक नको, तू काहीतरी बोल गाला.
अशी बघ चांगली अशी.
हे बघा, झाड बघा कसला आहे.
थांब, काय ऐका नाही तर. ही जी गोटी कॅच.
भट्ट.
हे बघा, मोती भेटला.
याला तर एकाला नाही आपण.
मोती भेटला बघा. याचे येतील 50,000 असं वाटते म्हणा.
हे बघा कोलबे वेलबे दिले ना मी आता. आता सुरुवात करता गल टाकायला. हे बघा येलम बघा, दोघ जण इथं टाकतात आणि मी इथं टाकतोय. बघू आता काय लागतंय, दाखवीनच तुम्हाला. कुंजननी बघा पहिलीच खरबी कारली. दाखव र.
झाडावर उरवले.
झाडा उरवली, कसली मोठी आहे बघा. ही बघा.
हे मोठीच कारली.
मोठी आहे, कसली आहे बघा दणकी. बघू.
आमची तरती आहे.
करते आहे बघा कसली कारली.
असून टाकली आधी.
टाकू थांब असून. काम 25 केलं पहिला.
काम 25 सुरुवात केलती बस आम्ही. आम्ही अजून गलपून नाही टाकले बघा.
असू किती?
कोलबी लावली न बस.
काही असू किती?
असं.
हे बघ आता मिनी पण सुरुवात केली. बघू आता काय लागतंय. एक मस्त खरबी कारली.
धर, धर.
ठेवायची जिम्मेदारी तुझी, कशी ठेवायची आहे?
अरे अशीच ठेवली पाण्यात ती.
हे बघा मखर लावलाय, मखर समजासाठी. दिसत पण नसेल तुम्हाला तो.
कशी पाण्यात ठेवू मी मला?
हे बघा मखर लावलाय बघा.
निंगावाल्यावर सांग तू.
मला आधी वाटलं नेते का नाही नेते म्हणून ट्राय करू.
नुकसान करणी.
ही बघा आईच्या गावात गेली.
करंची गेली करते.
हे बघा कोलबी बघा कशी गेली ते. बघा विराज लाव तिथलवतान. हे बघा टाकलं आता. नेतीन बघा कसं.
अवघे तुमचा गेली ते.
ए, गेली रे, घास आपलं
नेतीन बघा आता मकर.
माझा नेते.
विराजचा नेते बघा.
ही बघा ही.
गेली गेली. कारली बघा रे, गेली गेली.
गेली गेली.
विराजची गेली.
बघली दिसली असेल त्याला. मस्त मोठी होती.
हा.
साईज मध्ये लागतात. ही बघ. लागलेली का रे, करणला पण लागलेली.
कुंजन सांगते बोलता आम्हाला जमणार नाही बोलते, मनात जमते ते. आता बघू. पहिलीच त्यांनी कारली पण टाकली टाकली कारली.
आमच्या दोघांच्या
बघा आलती गेली.
कारण येतात नाही करण.
ह्याला बघा, हे बघा.
लागली, लागली,
लागली बघा. चिवना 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 लागला बघा.
छोटा चिवना.
छोटा चिवना लागलाय. दाखवतो थांबा तुम्हाला.
चिवना लगेच.
हा बघा.
ही चिंबोरी.
चिंबोरी चिंबोरी लागली. ही बघा, ही बघा चिंबोरी.
चिंबोरी बघ. गेली गेली, जाऊ दे.
ही बघा असून गेली बघा. हा बघा मस्त लागला चिवना.
ही लय मोठी गेली.
गेली.
हा बघा, परत एक मना चिवणा लागला. हे बघा.
कॅमेरा बंद होता काय रे?
कॅमेरा बंद होता. फोकस पण नाही होय काय बाई? फोकस हो जा, फोकस फोकस.
झाला.
हे बघा, मस्त आहे बघा चिवणा. चुकला बघा सर्व. हे बघा, विराजला खरबी लागली. पहिले इथं होता, त्यांनी जागा चेंज केली, तिकडे गेलता तो. हे बघा, मस्त लागली बघा. हे बघा.
काली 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 काली.
काली काली लागली बघा.
कारू अजून.
फोकस नाही होत, थांबा, फोकस नाही होत.
राहू दे.
थांबा, तुम्हाला असं असं दाखवतो, थांबा. फोकस फोकस गाड्या. हे बघा, मस्त लागली बघ खरबी. खावाला एक नंबर लागतात ना या.
कडक लागतात, काटे असतात पण भारी लागतात खावाला.
गुतला काय गल?
सुटला.
आम्ही आसून ठेवताय बघा, याच्यान ठेवताव.
आता आसू पाणी होती आपली.
म्हणजे कसा ताज्या राहतील ना त्या जित्या राहतील.
पाणी पण ते आटला.
पाण्यान होती असं आटला बघा किती. कुंजनला एक लागलेली, फायनली कारली त्यांनी. स्टार्टिंगला एक कारलेली आणि आता एक कारली. विराज आणायला गेला बघा.
मुरवली.
कतीला मुरवली भाई, पिसाला बोलतो, मोठी काढते बोलता आता. दाखव, ही बघा.
लांबडी खरबी आहे, वेगळी आहे.
लांबडी आहे, लांबडी वेगळी जातीची आहे. विराजनी कारली बघा तिकडे ते साईडला बघू आणि ते बघा.
कशी आहे, कशी आहे बघा, रट्टी.
रट्टी.
कडक काम.
एक नंबर. इकडे बघ कसली आहे, फुगली निसती.
गाबोलीची गाबोलीची.
गाबोलीची आहे, गाबोलीची.
गल बघ ते आत आहे.
बघू, जवळची दाखव एक.
गिल्लाय गिल्लाय आतमध्ये.
बघा.
कारली बघ अशी आहे.
अशी थंबनेलला पण या कर रे एक समजला. आता मोठी काढते बघा. ही बघा, आईच्या गावात कसली आहे, कसली आहे बघा. दणकी लागली ही बघा.
आपल्याला पण लागली काय?
फायनली आपल्याला पण लागली. धरता नाही मोये मोये. ही बघा, कसली मोठी आहे बघा. मस्त साईज आहे. टाकू आता असून, जा बाय असून चल. आणि अशा प्रकारे मी काठी लिपवलेली आहे बघा. विराजने पण कारली. कॅमेरा चालू नव्हता कारण तिघ जण आम्ही गल टाकताव ना त्याचे मुलं.
ही दुसरी आहे.
कुंजननी पण कारली चिंबोरी बघा, चालीम बघा.
पळाली.
हा बघा, तुम्हाला काय राय.
बसली ना तिथं डगरीवर.
इथं बसले इथं.
जाऊ दे गे. ही बघा.
हे बघ, हे बघा, दिसते का? हे बघा, हे बघा, हे बघा.
ही बघा, ही खरबी दुसरी जात आहे.
दुसरी जात आहे.
हा, लांबडी आहे ही थोडी.
लांबडी आहे जात.
आता नावा नाही माहिती.
नावा नाही माहीत. ही आहे जपानची आणि त्या आहेत याच्या त्यांच्या आहेत.
कोलबी पण कारले आपण, ते चायनाचे आहेत.
चायना.
चायना.
हे बघा, यान टाकतो आम्ही.
असून बघा, जमा केले ना बघा.
जमा केल्यान नंतर दाखवू तुम्हाला.
हा.
हे बघा, कुंजननी काढली बघा परत.
लांबडी खरबी, लांबडी.
लांबडी काढली, लांबडी. कुंजननी काढली लांबडी खरबी. बघू याच्यात दाखव. हे बघा, बघा, परत लागली विराजला खरबी.
हे बघा.
हे बघा.
जाम टाइम झाला कटलवलेला आहे हिने.
कटलवलेलं आहे बघा.
येतच नव्हती. ही पण लांबी आहे बघा खरबी.
थांबा, तुम्हाला फ्लॅश मारून दाखवतोय.
हे बघा.
हे बघा.
लांबडी खरबी.
नाही, फोकस नाही हातान धर. नाही, जवळ जवळ धर रे. हा, हे बघा.
बघा.
मस्त आहे बघा.
हे बघा, आम्हाला आज मावरा भेटलाय. खरब्या मस्त भेटल्या बघा, मोठ्या मोठ्या डायरेक्ट. काम 25 आहेत. उचल रा असू धर. या बघा कशा आहेत. चिवणे भेटले नाही दोन काय आहेत ते. हा, हे बघा चिवणा आहे. आणि खरब्या जाम पारल्या आमच्या, मस्त भेटल्या बघा.
चिंबोरी पण आलती.
एक तासान काम. तर व्हिडिओ बघितले शिव, मस्त छोटीशीच व्हिडिओ आहे. जाम मजा आली टाइमपासला. एक तासान काम. आता लागत नव्हत्या म्हणून आम्ही कंटाळलो आणि चाललो घरी आता. तर ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपला सबस्क्राईब करा. तर भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये.